तळेगाव दिंडोरी ते इंदोरे शिवरस्त्यापर्यंत रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून शेतकरी आणि नागरिक, शाळेत येणारे विद्यार्थी यांचे अतोनात हाल होत आहेत. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं वाहन चालकांना गाडी चालवताना अंदाज चुकत असून रस्त्याबाबत वेळोवेळी तक्रार करूनही दखल घेतली जात नाहीये. परस्पर या रस्त्याचा निधी काम न करता बांधकाम विभागानं कुठं नेला आहे असा सवाल संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी केला आहे. या रस्त्यांना मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जाणारे वाहनं, शेतकरी आपले वाहतूक करत आहेत. हंगामी काळामध्ये शेतकऱ्यांची पिकं असतात आणि त्यांची वाहतूक रस्त्यांना Nashik कडे होत असते. परिसरातील शेकडो विद्यार्थी याच रस्त्याने पायी आणि सायकलनं प्रवास करतात. या रस्त्यावर एवढी मोठे खड्डे झाले आहेत की खड्ड्यात भात लागवड करावी लागेल असाही इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. रस्त्याचं काम आणि खड्डे न बुजवल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकण्यात असल्याचं परिसरातील शेकडो शेतकरी आणि लोकप्रतिनिधींनी बांधकाम विभागाला इशारा दिला आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.